छत्रपती शिवरायांना महाराष्ट्राचे आराध्य दैवत मानले जाते महाराष्ट्रातील राज्याचे संस्थापक आणि पहिले छत्रपती शिवाजी महाराज शिवरायांनी मराठी साम्राज्याचा पाया रोवला म्हणून रायगडमध्ये त्यांचा राज्य अभिषेक करून त्यांना छत्रपती ही पदवी बहाल करण्यात आली साडेतीनशे वर्षापूर्वी म्हणजेच सहा जून सोळाशे सत्तेचाळीस रोजी त्यांचा राज्य अभिषेक करण्यात आला होता त्यामुळे दरवर्षी शिवराज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा केला जातो आज छत्रपती शिवाजी महाराज म्हणजेच मराठा साम्राज्याचा राज्याभिषेक जो आईचा दीस असा एक पवित्र असं दीस या पवित्र दिसा आमच्या शिवनेरी घराकडे म्हणजे निवासस्थानाचे जे मंदिर असा छत्रपती शिवाजी महाराजांचे ते आम्ही आज सकाळी राज्याभिषेक करून म्हणजे सगळे कार्यकर्ते आयले आणि मोठे उत्साहान छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला असा एक राजा जणे आमच्या धर्माच्या रक्षणा खातीर आणि परकीय सत्तेविरुद्ध झुंज देऊन संपूर्ण भारता भितर आपले साम्राज्य केले आणि के एक रयतेचा राजा म्हणून जणे नाव कमयले ते छत्रपती शिवाजी महाराज ज्यांचे कोयान आगमन झाले आणि तेच म्हणजे पोर्तुगीजांच्या विरोधात जे पोर्तुगीज आमचेर धर्मांतर करताले आमचे अमानुष असे अत्याचार करताले त्याच्या शिटकावणी दिवपा खातीर आणि या सगळे बंद करपा आनी आणि धर्माचे रक्षण खातीर छत्रपती शिवाजी महाराज आयले आनी आणि भितर अनेक जाग्याचेर ताणें किल्ले बांधपचे आणि त्याच्यानंतर आमच्या ह्या सगळ्या गोंयकारांक एक प्रोटेक्शन दिवपाचें केल्लें आसा आम्ही पळतात की सप्तकोटेश्वर जे मंदिर म्हणजे खात्या अंतर्गत ताचो जिर्णोद्वार जालो आणि अत्यंत सुंदर सुबक अशें मंदिर थंय जालें तची पा पहिले पाया घालो तो छत्रपती शिवाजी महाराजान जे महाराजांनी वेळार जे मूर्ती आणि किंवा त्यांचे हाल आणि त्यांचे बळजबरी करताले तातूंतल्यान मुक्त करून एक सप्तकोटेश्वर देवस्थानाची स्थापना केली आज ताचो आम्ही जिर्णोत्तवारही केला असा आणि आज आम्ही पळतात की माझ्या घराकडे हांव एक शिवभक्त शिवाजी महाराजांचं परमभक्त या नात्यान हवे माझ्या घराच्या समोरच एक मंदिराची लहानशा मंदिराची स्थापना केली आणि नित्य नेमात आमची पूजा अर्चा ही जातात त्याचे एक प्रेरणा एक स्फूर्ती आणि धर्म जागरण हे प्रेरणा मिळतात आणि तातुतल्यानच हा आमच्या आम सगळ्या गोच्या शिवप्रेमीक सगळ्यांक ह्या शिवरज्याभिषेकच सगळ्यांक हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिना मना मनापासून आम्ही शिवाजी महाराजांचे धर्मरक्षण म्हणा किंवा रयतेचे हे राज्य रामराज्य खातीर जोडिया डिचोली येथे राज्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी महाराजांना अभिवादन केले छत्रपती शिवाजी महाराजांचे सुराज्य आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना या सफल पूर्ण हिंदुस्थानात एकमेव राजा आशिले ज्यांच्यानी स्वतःचे राज्य स्वतः स्थापन करून स्वतः प्रस्थापित राजे झाले आणि त्याकच लागून त्यांच्या या आईच्या साडेतीनशी वर्षा झाल्या उपरांत सुद्धा आम्ही पळतात की पुराय भारतभर मोठ्या उत्साहात आणि गौरवात आम्ही आईचा दीस मनयता आईचा दीस याद करता दिवचल तालुक्या खातीर हो दीस विशेष असा कारण दिवचलच्या सप्तकोटेश्वर या मंदिराची पुनर् स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी साडेतीनशी वर्षां पहिली केली आणि फक्त ही स्थापना करू नसली ती स्थापना करून पोर्तुगीज राजवटीक त्यांच्यानी डायरेक्टली कळिल्ले बी की ह्या हाज्या हाज्या उपरांत तुम्ही एकूय गोयातले मंदिर जे आसा हे उद्वस्त करचे ना हजारांनी मंदिरां उध्वस्त केली आणि हिंदू धर्माचे धर्मांतरण काम करपी पोर्तुगीजां धमकावणी वजा नका त्यांना तेही कळले की हाज्या फुडे जे हिंदू धर्माचे धर्मांतरण तुम्ही बंद करतले हिंदू धर्मांची देवळं उद्ध्वस्त करण्याची तुम्ही बंद करतले आणि प्रतीक मूर्ण त्यांच्या जे सप्तकोटेश्वराच्या नार्वेचे मंदिर बांधलेले ते मंदिर परत एकदा म्हणजे त्याच पद्धतीची पुनर्स्थापना करून लोकार्पण करून योग व आमच्या काळात येलो माझ्या काळात येलो हे माझे हा भाग्य समजता आणि त्याच खातीर आज आम्ही पळयता की ह्या डिवचल तालुक्यात की मोठ्या प्रमाणात छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार हे सातत्यात लोकांमध्ये सदोदित असतात म्हणता की गोयात म्हणजे हिंदू धर्माचे रक्षण करपा खातीर मंदिरांचे रक्षण करपा खातीर छत्रपती शिवाजी महाराजांचे योगदान हे केसरचे ना आणि तर जी युनिव्हर्सिटी छत्रपती शिवाजी महाराज ही ती करपा खातीर आम्ही यशस्वी झाले आजू बी जसे प्रेमेंद्रान म्हटलं त्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचे ॲडमिनिस्ट्रेशन छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यातल प्रत्येक गजाली म्हणजे ज्या पद्धतीन आम्ही म्हणटा की त्यांची युद्ध निती अस त्यांची अर्थनिती असतली त्यांची क किसान निती अस त्यांची राज्य निती हे सगळे शिकपा खातीर ह्या सगळ्या धर्तीचे त्यांचे ॲडमिनिस्ट्रेशन खातीर फक्त महाराष्ट्र राज्यात न्ही तर पुर देशभर आणि जगभर अशा पद्धतीचा अभ्यास सुरू असा की खऱ्या अर्थात म्हणजे ते दृष्टे नेता आशिलेले खऱ्या अर्थात ते विजनरी लिडर असले आणि त्याच खातर विजनरी नेतृत्व आज याद करतास आयच्या दिसा सांगा खूप खोस भोगता परत एकदा देशवासियांनी हे सुराज्य जाचे म्हणून माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीच्या हातात या देशाची धुरा सांभाळ्या निश्चित देश विकसित भारत ट्वेंटी फॉर्टी सेवन या दृष्टीन पुढे वचत असा जगाचे जे म्हणतात की आर्थिक निती ही अकरा नंबरा वेल्यानं पाच नंबराचेर वे पावता असताना आम्हाला विश्वास असा पाच नंबरा वेल्यान तीन नंबराचेर बेगिनात पवतली आणि पुराय आम्ही जगात देश व आर्थिक नितीच्या बाबतीत एक नंबराचेर पावतलो भारत देश व या ग्लोबल मार्केट म्हणजे पुरे जगाखात भारत देश व ग्लोबल मार्केट जावचो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची नीती ही त्या वेळात म्हणजे ब्रिटिशांच्या खातीर सुद्धा एक चॅलेंज आशिल्ली की छत्रपती शिवाजी महाराजांची युद्ध निती समजून घेऊची आज पुरा जगाची चॅलेंज असा भारत देशाचे वेगवेगळे वैक वैक इनोव्हेशन असले रिसर्च असले सायंटिफिक वेगवेगळे वैक वैक या पद्धतीचं रिसर्च जो देशात चालला ह्याच्या पुढे अशाच पद्धतीत मान्य मोदीजींच्या नेतृत्वाच्या सगळ्यात पुढे वयचं ही शुभेच्छा परत एकदा समेस्त देशवासियां आणि गोयकारांना हा गोयकारांचे आणि देशवासियांचे आभार मानता की त्यांच्यानी मोदीजींसाठी परत एकदा संद दिली आणि आयच्या शिवरज्य अभिषेकात त्यांना सगळ्या जणांना शुभेच्छा दित्यात शिव शिवाजी महाराजांचं छत्रपती संभाजी महाराजांचा अभ्यास व सगळ्यांनी सदोदित विद्यार्थ्यांनी करचो हेच त्यांच्या लागे मागतात